नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या फॅशन अँड स्टाईल या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत लेटेस्ट आणि फॅशनमध्ये असलेली brasso saree. सध्या या प्रकारच्या साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत, कारण यामध्ये आहे प्रीमियम क्वालिटीचा सुंदर फॅब्रिक आणि आकर्षक डिझाईन. या खास ब्रासो साडीमध्ये तुम्हाला चार सुंदर शेड्स उपलब्ध आहेत. प्रत्येक शेड इतका मोहक आहे की हा रंग निवडताना खरंच तुमचा गोंधळ होईल. तुम्हाला प्रत्येक रंग एकदम खास आणि युनिक फील देईल. बघा तर हे वर्क किती सुंदररित्या केलेले आहे. या साडीवर स्टोन वर्क केलेले आहे. साडीवरील फुलं आणि पानांची कलाकुसर इतकी सजीव वाटते की एखाद्या कलाकाराने जिवंत चित्र रंगवलं आहे असं वाटतं. या साडीला कटवर्कची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. या ब्रासो साडीचं फॅब्रिक असं आहे की ते परिधान केल्यावर तुम्हाला आरामदायी वाटेलच, शिवाय तुम्ही दिसाल एकदम स्टायलिश. पार्टी असो, समारंभ असो किंवा साधा प्रसंग, ही साडी परिधान केल्यावर तुम्ही नक्कीच उठून दिसाल. जर तुम्हाला हा ट्रेंडी ब्रासो साडीचा लुक आवडला असेल तर आमच्या फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा आवडता शेड खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी असेच सुंदर फॅशन अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.